श्री स्वामी समर्थ. थांब, हो तूच, हा व्हिडिओ स्क्रोल करू नकोस. आज शुक्रवार आहे आणि आजचा दिवस साधा नाही. जर हा संदेश तुझ्यासमोर आला असेल तर समज तुला बोलावलं गेलं आहे. मी काही साधं बोलणार नाही. आज स्वतः स्वामी समर्थ तुझ्याशी संवाद साधत आहेत. तुला माहीत आहे का शुक्रवार का खास आहे? काही दिवस ऊर्जेने भरलेले असतात. शुक्रवार हा कृपेचा दिवस आहे. आज तुझ्या घरात आनंदाची बातमी येण्यासाठी आकाशातून हालचाल सुरू झाली आहे. पण तू ऐकायला तयार आहेस का? कंटाळा करू नको. ही फक्त एक मिनिटाची गोष्ट नाही, ही एक संधी आहे. तुझ्या घरात वातावरण बदलत आहे. गेल्या काही दिवसात तुझ्या घरात ताण होता, शांतता नव्हती, मन अस्वस्थ होतं, पैशाची चिंता होती किंवा एखादी बातमी अडकली होती. पण आज ऊर्जा बदलत आहे. तुला कदाचित जाणवत नसेल, पण तुझ्या घराभोवती संरक्षण चक्र तयार झालं आहे. स्वामी म्हणतात, माझ्या लेकरा, तू खूप काळ वाट पाहिली आहेस. आता थांबण्याची गरज नाही. तुझ्या आयुष्यात जे अडकलं होतं ते हलायला लागलं आहे. फोन येईल, मेसेज येईल किंवा अचानक कोणीतरी दार ठोठावेल आणि तू विचारशील, हे कसं शक्य आहे? एका मिनिटाची गोष्ट. आत्ता, हो आत्ता हा व्हिडिओ थांबवू नकोस, कारण पुढचा एक मिनिट खूप महत्त्वाचा आहे. डोळे मीट, शांत श्वास घे. मनात 3 वेळा म्हण, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. तुझ्या घरात प्रकाश प्रवेश करत आहे. तुला जाणवतंय का? हलकी कंप, मनात ऊब, डोळ्यात पाणी. तो संकेत आहे. अडथळे दूर होत आहेत. जे लोक तुझ्या विरोधात होते, जे काम अडवत होते, जे निर्णय थांबले होते, त्यांची पकड सुटते आहे. स्वामी समर्थ म्हणतात, मी स्वतः मार्ग मोकळा करतो.
आज शुक्रवार असल्यामुळे एक छोटं काम कर. घरात एक दिवा लाव, गोड नैवेद्य ठेव आणि मनात सांग, स्वामी माझ्या घरात आनंद आणा. तू पाहशील, परिस्थिती वळायला लागेल. जर तू निवडला गेला असशील तर आता तुझ्या अंगावर काटा आला असेल का? मनात शांतता आली का? तर समज, संदेश तुझ्यासाठीच आहे. हा प्रत्येकासाठी नाही. जो शेवटपर्यंत ऐकल त्याच्याच घरात खुशखबर येईल. आता तू म्हणशील, खुशखबर कशाची? तर बाळा, ती कशाचीही असू शकते. नोकरी, पैसा, लग्न, मूल, कोर्ट केस, आरोग्य. पण एक गोष्ट नक्की, ती तुला हसवेल. बाळा, कंटाळा करू नको. तुझ्या आयुष्यात बदल येताना आधी मन थकलेलं असतं. तू म्हणतोस काही होणार नाही, पण आज स्वामी सांगतात, शंका सोड. अक्कलकोटची कृपा. जेव्हा भक्त संकटात असतात तेव्हा अक्कलकोट येथून कृपेची लहर उठते. आज ती लहर तुझ्या घराकडे वळली आहे. आता हात जोड आणि मनात सांग, स्वामी मी विश्वास ठेवतो. आज रात्री झोपण्याआधी तुला एक संकेत मिळेल. तो छोटा असेल पण स्पष्ट असेल. मी आहे, मी तुझ्यासोबत आहे. तुझ्या घरात आनंद येत आहे. कंटाळा करू नको बाळा, श्रद्धा ठेव. बाळा, गेल्या 48 तासात तुला जास्त ताण आला का? लहान सहान गोष्टीवर वाद झाला का? अचानक काहीतरी बिघडलं का? तर हे शेवटचे अडथळे आहेत. जेव्हा मोठी खुशखबर येते तेव्हा नकारात्मक शक्ती शेवटचा प्रयत्न करतात. पण घाबरू नकोस, संरक्षण तुझ्या भोवती तयार आहे. जिथे कृपेचं केंद्र आहे त्या पवित्र भूमीतून, अक्कलकोटमधून आज तुझ्या घराकडे आशीर्वाद निघाला आहे. तू तिथे गेला असशील किंवा नसशील, पण तुझं नातं आहे खूप जुनं.
बाळा, घरातील वातावरण आज हलकं होईल, ताण कमी होईल. जिथे शांतता नव्हती तिथे संवाद सुरू होईल. जिथे अडथळे होते तिथे मार्ग दिसेल आणि तुला जाणवशील कोणीतरी अदृश्य हात सगळं सांभाळत आहे. बाळा, तुला कधी वाटलं का मी एवढं सहन का केलं? कारण तुला तयार केलं जात होतं मोठ्या आशीर्वादासाठी. जे सहज मिळतं ते टिकत नाही आणि जे संघर्षानंतर मिळतं ते आयुष्य बदलतं. आजचा दिवस संपण्याआधी घरात एक दिवा लाव, थोडं गोड काहीतरी कर, स्वामींचं सतत नामस्मरण कर आणि एक गोष्ट, एक वाक्य बोल, माझ्या घरात आनंद स्थिर करा. हो स्वामी, माझ्या घरात आनंद स्थिर करा. हे शब्द स्वामींचे आहेत. हो, जिथे कृपेचं केंद्र आहे त्या पवित्र भूमीतून, अक्कलकोटमधून तुझ्या घराकडे आशीर्वाद निघत आहे. तो आशीर्वाद तुझ्या घराकडे पोचला आहे. ही केवळ भावना नाही, ही प्रक्रिया आहे. जेव्हा खुशखबर येईल तेव्हा क्षणभर थांब, डोळे मीट आणि फक्त एवढंच म्हण, धन्यवाद. या शब्दाने कृतज्ञता आशीर्वाद वाढवते. आता तुझ्या अंगावर काटा आला का? मन हलकं झालं का? तर समज संदेश पूर्ण झाला आहे. स्वामी म्हणतात, मी तुझ्या सोबत आहे. तुझ्या घरात आनंद प्रवेश करत आहे. कंटाळा करू नको, शंका घेऊ नको, श्रद्धा ठेव. मी तुझ्या सोबत आहे. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला जर स्वामी शक्तीवरती विश्वास असेल तर Swami Sandesh या आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचणे म्हणजे ही स्वामींचीच कृपा आहे. स्वामींच्या इच्छेशिवाय आणि कृपेशिवाय कोणतीही गोष्ट होणे शक्य नाही. श्री स्वामी समर्थ.